नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही बघताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात, सगळीकडे प्रचार यंत्रणा तापली आहे. मी सध्या जे आहे लातूर शहरामध्ये, लातूर शहरात ही महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि सध्या ज्या ठिकाणी उभा टाकलो आहे ते आहे म्हणजे लातूर जिल्हा परिषदेचं हे प्रणांगण आहे. त्या प्रांगणामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुखांचा ह्या ठिकाणी तुम्हाला पुतळा दिसत असेल. आता मग प्रश्न पडला असेल, निवडणुकीचं रणांगण सुरू झालं आहे, रणसंग्राम सुरू झाला आहे, मग मी इथं काय करतोय? त्याचं असं कारण आहे की 1 ते 2 दिवसापूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे आहेत ते लातूर शहरामध्ये आले. कार्यकर्त्यांचा काहीतरी मेळावा होता, कारण निवडणुका लागल्या तेव्हा मेळावे सुरू आहेत आणि हे मेळावा असताना कार्यकर्त्याकडून ते घोषणा बोलून घेतात, जोरजोराने उत्साहामध्ये घोषणा बोलून घेतात आणि घोषणा देत असतानाच त्यांचा उत्साह पाहून त्यांना विसर पडतो की आपण लातूर जिल्हा सोडून कुठेतरी दुसरीकडेच आहोत काय. आणि त्याचबरोबर ते कार्यकर्त्यांना असं सांगतात की तुमचा मला जोश पाहता या ठिकाणचं ज्या स्वर्गीय विलासराव देशमुखांच्या ज्या आठवणी आहेत त्या पुसल्या जातील असं स्पष्ट शब्दामध्ये, आणि तेही 100% म्हणतायत. आणि त्या संदर्भामध्ये आज मी लातूरकरांशी बोलणार आहे, लातूरकरांशी चर्चा ऐकून घेणार आहे. लातूरकरांचं म्हणणं काय की खरंच या सगळ्या गोष्टीमध्ये विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील का, आणि रवींद्र चव्हाणांनी एक हे वक्तव्य केलं आहे त्याबद्दल लातूरकर जनता काय म्हणते त्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. बघूयात जनता काय बोलते ते. इकडे आपला लातूर हा कशासाठी ओळखला जातो, कुणाच्या नावाने ओळखला जातो?
साहेबांच्या नावाने.
साहेबांच्या नावाने. आता बरेच जण म्हणतात की साहेबांच्या आठवणी पुसल्या जातील म्हणे, शक्य आहे का?
नाही नाही नाही, शक्य नाही.
शक्य आहे?
नाही.
मुंबई पुण्याला गेल्यावर वाटतंय का आपण म्हणजे कुणाचं नाव घेतो तर आपण कुठं राहतो?
साहेबांचंच नाही, लातूर.
लातूरच्या. हे बाबा, तुमचं नाव काय? या इकडं. तुम्ही इथलेच का? काय
माझं नाव बालाजी देशमुख.
काय सांगाल की आता जे राजकारण चालू आहे आणि कालच्या वक्तव्याबद्दल तुमचं मत काय?
सध्याचं राजकारण भाजपनं संपूर्ण महाराष्ट्रात एवढं गलिच्छ राजकारण केलं आहे. लातूरची जनता म्हणजे संपूर्ण समाजाला सोबत घेऊन, सर्व धर्म समभाव समाजाला सोबत घेऊन विलासराव देशमुख साहेबांनी लातूरला पुढे नेले.
हम्म. हम्म.
लातूरचा डंका हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे, संपूर्ण देशात आहे. जे जे नवं ते ते लातूरला हवं, हे विलासराव साहेबांचे एक विचार होते.
हम्म.
आणि आजकाल कोणीतरी डोंबिवलीवरून येणार रवींद्र चव्हाण,
हम्म. हम्म.
विलासराव साहेबांच्या पायाची बराबरी रवींद्र चव्हाण करू शकत नाही. ते काल परवाचे त्यांच्या काहीतरी एक पुण्याई, त्यांच्या आईवडिलाच्या पुण्याईने त्यांना प्रदेशाध्यक्षपद भेटलेलं आहे.
हम्म. हम्म.
साहेबाच्या पायाची ते बरोबरी करू शकत नाहीत. लातूर म्हणजे फक्त आणि फक्त विलासराव साहेब, कालही आजही आणि शेवटपर्यंत, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
शेवटपर्यंत. पण यांना हे आता निवडणुकामध्ये याला परिणाम भोगावा लागेल भाजपला.
100%.
हम्म.
कालपर्यंत जे वारं होतं ना भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत, ते त्यांनी एका शब्दाने त्यांनी संपूर्ण
हम्म. हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
पक्षाचंही वाटोळं केलं आणि लातूरकरांच्या त्यांनी अस्मितेला हात घातलाय, अस्मितेला हात घातलाय त्यांनी.
अस्मितेला हात घातलाय. नक्कीच त्यांना ते
आणि हे जे आज लातूर आहे ना एवढं, त्यांनी डोंबिवलीमध्ये सुद्धा नाही, ते आज आमच्या लातूरमध्ये आहे.
लातूरमध्ये आहे, बरोबर.
बाहेरच्या कोणी येऊन इथं शहाणपणा शिकू नये, संपूर्ण लातूरकर याला बरोबर त्याला धडा शिकवतील.
शिकव उत्तर देते. कुठले गावचे तुम्ही?
माझं मूळ गाव अहमदपूर आहे, पण माझं लातूर म्हणजे मी साहेबांचा दर्शन घेण्यासाठीच इथं आलो होतो.
इथे आहोत. बाबा तुमचं नाव काय? नाही बोला सहज, आम्ही काही कुण्या पक्षाकडनं नाही, पण जे काल वक्तव्य विलासराव देशमुखांच्या बद्दल झालंय त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
होय होय होय.
म्हणजे की बाबा खरंच विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील लातूरमधून?
नाही, त्या माणसाची तेवढी लायकी नाही की साहेबाबद्दल बोलायची.
हम्म
हां हां, साहेब म्हणजे आमच्या हृदयाचे.
हम्म हम्म
हां, माझं गाव बोयरा आहे इथं, मी प्रॉपर इथलाच आहे.
हम्म हम्म
हां, पण असं बोलू नये त्या साहेबाबद्दल.
बोलो नाही, आम्ही मुंबई पुण्याला आपण गेलात की आवर्जून अभिमानानं सांगतो की आम्ही विलासराव देशमुखांच्या गावचे आहेत.
हां हां, होय, गावचे. हो हो,
पण मला दुसरा एक प्रश्न पडलाय बाबा, हे जे आपल्या लातूर जो स्थानिकचे जे आमदार बसले होते तिथं सगळे जे हे सगळे लोक आहेत ना, हे सगळं त्यांनी बोलल्यावर टाळ्या वाजवत होते हो.
हां, होय होय होय, हां.
मग ते सहमत आहेत का?
आता ती त्यांचा विषय आहे, ती त्यांचा पक्षाचा विषय.
मग टाळ्या वाज हां, एखाद्याने विरोध करायला पाहिजे होता का नाही?
नाही नाही, करायला पाहिजे होता, ती चुकीच झालंय ती.
एखाद्याला विरोध
आणि ह्याला कसं आहे की ह्या पक्षाला आता ह्याला लक्षात येईल आता पुन्हा काय होईल ती, मतदान झाल्यावर कळेल त्याला पुन्हा काय झालंय ती.
ह्याच्यामध्ये ह्याचा किती म्हणजे किती भावनिक नाळ यांच्यासोबत जुळलेली आहे ते, बरोबर ना?
होय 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 होय, होय, बरेच होय.
हे सर्वसामान्य, तुम्ही भोरेचे आहेत ना, हे सर्वसामान्य लातूरकर आहेत. बाबा तुम्ही कुठून आलेत?
मी मुरुडा बोला.
मुरुड अकोलाचा. काल रवींद्र चव्हाणांनी भाजपच्या साहेबांची आठवण पुसली जाईल असं बोललंय, त्या वक्तव्याकडे आपण कसं पाहता?
हां, खूपच लाजीरवाणा ते बाईट होतं त्यांचं. ते तसं नाही बोलायला पाहिजे. त्यांना माहितीच नाही ना ते कुठले आहेत, ते पण आम्हाला माहीत नाही,
ते कुठले आहेत तुम्हालाही माहीत नाही.
ते माहीत नाहीत. पण साहेबाविषयी जे त्यांनी बोलले त्याच्याबद्दल लातूरकर कधीच त्यांना माफ करू शकणार नाहीत. मी तर म्हणतो की त्यांना लातूर बॅन केलं पाहिजे.
त्यांना
हो, लातूर जिल्ह्यामध्ये त्यांना प्रवेशच नाही द्यायला पाहिजे. कारण साहेब हे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये कोरले गेलेले आहेत.
प्रवेशच नाही दिला पाहिजे.
लहान मुलं असो, थोर असो, अगर
कसं आहे, कुठलाही पक्ष असं पक्षाचं आपल्याला काही घेणं नाही.
हो हो पक्षाचं
साहेब दुसऱ्या पक्षाचे लोक साहेबांचं नाव आदर करतात.
ते बघा त्यांच्या साईडला हे साहेबांचा पुतळा आणि ते तर साहेब ह्यांचा आहे, गोपीनाथराव मुंडेचा आहे.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचं आहे, फार मैत्री जवळ, ते भाजपचे हे काँग्रेसचे आहे ना.
हो हो ना. मग
महानगरपालिकेत त्यांना हे मोजावं लागेल किंमत
आज खूपच मोठ्या प्रमाणात मोजावे लागेल. आणि मी तर म्हणतो त्यांना त्या पदावरून सुद्धा काढलं पाहिजे भाजपनं.
पदावर, कारण लातूरला फार मोठं योगदान आहे.
जे केला हां योगदान महाराष्ट्र हो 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 बरोबर.
लातूरला म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राला देखील योगदान आहे त्यांचं. आपण अजून काही इथं जे काही तरुण आहेत त्यांना, हे बा इकडे बा, नाव काय तुझं, कुठून आलं?
काळे रितेश, लातूर.
लातूरचा.
हां,
लातूर कुणाच्या नावाने ओळखलं जातं?
लातूर आता अमित भाई.
अमित भाया. नाही, आता काय म्हणते ते भाजपचे नेते आले होते, ते म्हणलेत की बाबा लातूरमधल्या आठवणी विलासरावांच्या आता पुसल्या जातील, म्हणते शक्य आहे का?
हां हां, नाही नाही, ती शक्य नाही.
हम्म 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 पुसल्या जातील मग?
विलासराव देशमुख ती भारी माणूस होते ती. नाही नाही.
होय. कितीला आहेस तू? अरे इकडे 11वी मतदान आलं का नाही? आला असेल ना.
लातूर कुणाच्या नावाने ओळखलं जातं?
विलासराव देशमुख.
विलासराव देशमुखांच्या. लातूरकर विसरतील का विलासरावांना?
नाही, नाही.
शक्यच नाही. हे तरुण मुलं आहेत, तरुण मुलं का घेतो यांचं कारण असं आहे, हे कॉमन एक प्रश्न असतो. भैया कुठून आलात तुम्ही? इथलेच आहेत का?
हो, इथलं.
काय शिकायला का?
नाही नाही, जॉब चालू आहे.
जॉब म्हणजे जॉब वगैरे करता?
हो.
सरकारी नाही ना जॉब?
नाही नाही, सरकारीच आहे. बोला.
लातूर कुणाच्या नावाने ओळखलं जातं?
विलासराव देशमुखांच्या नावाने.
काल भाजपचे एक इथं नेते येतात, ते म्हणतात की साहेबांची आठवण पुसल्याची शक्य आहे?
हो हो हो, माहिती आहे, माहिती आहे. नाही नाही, साहेबांनी जे काही बोलले ते खूप चुकीचं बोलले रवींद्र सरांनी. तसं बोलायला नाही पाहिजे. पक्ष जे कसं काही असेल ते पक्षाचं वेगळ्या गोष्टी असतील, पण लातूर जो जिल्हा आहे तो विलासराव देशमुखांच्याच नावानं ओळखला जातो. खूप चांगली गोष्ट आहे. विलासरावांनी भरपूर काही खूप काही सुविधा दिलेल्या आहेत आपल्याला. धाराशिव जिल्ह्यातून बाहेर काढलेलं आहे आपल्या लातूर जिल्ह्याला. लातूर जिल्ह्यासाठी प्रगत केलेला आहे. आणखीन प्रगती झाली असती जर साहेब जर राहिले असते, खूप काही प्रगत झालं असते, खूप काही गोष्टी झाल्या असत्या.
नाही, वैचारिक पक्षात आहे.
पण जे रवींद्र सरांनी जे बोलले ते खूप चुकीचं बोलले, तसं नाही बोलायला पाहिजे होतं.
वैचारिकतेवरती निवडणुका झाल्या, तरुण आहे तू, वैचारिकतेवरती झाल्या पाहिजेत.
हां, हो. हो.
पण हे असे म्हणजे वक्तव्य करून नेमकं आता भाजपला, आता एक तरुण आहे तू राजकारणामध्ये आहे, हे खरंच आता ह्याला महानगरपालिकेमध्ये किंमत मोजावी लागेल मग भाजपला या वक्तव्याबद्दल?
नाही, आता ते हो, बरोबर आहे ना. 100% मोजावं लागेल.
100% मोजावं.
मोजावं लागेल.
तुझं नाव काय भाई?
माझं ज्ञानेश वाघमारे.
कुठून आला तू?
मी उदगीर.
उदगीरहून, म्हणजे लातूर जिल्ह्याचाच अक्षरशः.
लातूर जिल्हा.
आता तू मुंबईला गेला, पुण्याला गेला, जर एखाद्यानं तुला अनोळखी माणसानं कुठून आला म्हणल्यावर काय सांगशील मग?
लातूरहून.
कुणाचं लातूर म्हणल्यावर काय सांगतो?
विलासरावजी देशमुख साहेबांचं.
मग हे लोक म्हणतात आता विलासरावांचं नाव पुसून टाकणार आहेत म्हणून?
नाही नाही, शक्य तरी नाही.
शक्यच नाही. काय योगदान आहे लातूरसाठी विलासरावांचं?
खूप काही केले आहेत त्याने लातूर जिल्ह्यासाठी.
खूप काय केलं लातूर जिल्ह्यासाठी. नक्कीच काही जणांची आपण काय कॉमन प्रतिक्रिया का घेतल्या त्याचं कारण असं आहे की आम्ही ठराविक कुणाच्या लोकांचं घेत नाहीत. आमचं चॅनलचं ते एक विशेष महत्त्व आहे. आम्ही लोकांना बोलतो, लोकांच्याबद्दल त्यांच्या भावना विचारून घेतो आणि त्या भावना लोकांकडून घेतो की बाबा नेमकं आता हे जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य कितीपत योग्य आहे. मी तर योग्यच नाही म्हणतोय, कितीपत म्हणण्यापेक्षा योग्याचा प्रश्नच नाही. बाबा नमस्कार, कुठून आलो की?
मी इथूनच आलो. हां हां हां, बोला.
लातूरहूनच आलो. म्हणजे काय कामानिमित्त आलं ते? काय कामानिमित्त?
हो, काम. हां हां.
ते काल भाजपवाल्यांनी म्हणले की विलासरावांच्या आठवणी आता लातूरमधून पुसून जातील, शक्य आहे का?
शक्य नाही.
शक्य नाही,
नाही नाही, शक्य नाही ते.
शक्यच नाही.
कारण का कुणाचे बी कीर्ती महत्त्वाची, ही कुठल्या पक्षाचा असो.
पक्षाचं आपल्याला काय घेणं देणं, आम्हाला नाही.
हा हा, अमर आठवण धडाडी कार्यकर्ता म्हणलं तर एवढाच माणूस.
हां हां, विलासराव देशमुख.
हां, बस.
बाबा तुम्ही आता फार तुमचं वय झालं आहे, तिकडं बाजूला त्यांच्या मित्रांचा म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा लावलं की दोस्त आहे इथं.
हां, दोस्त आहेत त्यांचे. हां बा.
तुमचं राजकारण त्या काळचं राजकारण, आत्ताचं राजकारण
हे आताच्या राजकारणातच काही मजा नाही.
मजाच नाही. म्हणजे उगाच आपलं कुठं तर वाद घालायचा. आता विलासरावांचं नाव घेण्याची बघा ना, विचार करा. आणि मोठे नेते होते ते आणखी विशेष म्हणजे.
कसं असतंय की कुठलीही कारकीर्द ज्या व्यक्तीने केले, मग तो ऑफिशियल असो किंवा कुठलाही असो, ज्याची कामगिरी चांगली केली.
हम्म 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 हम्म
म्हणजे तळागाळापासून शेवटपर्यंत जो जाणारा आहे माणूस तो खरा ज्ञानी.
ज्ञानी.
हां, कारण का ज्ञान हे आहे पण त्याचा उपयोग केला नाही.
उपयोग केला. आता तुमच्या पाठीमागं एवढा मोठा पुतळा छान लावला आहे, फार मोठं योगदान आहे त्यांचं लातूरसाठीच नाही तर
देशात देशात सुद्धा अमर झाले त्यांनी.
महाराष्ट्रासाठी, देशात म्हणा.
कारण आपण महाराष्ट्राचं म्हणजे भारताचा एक घटकच आहे ना, मग त्या घटकातून ते तर कुण्या तर निमित्तानं कामानिमित्त त्यांनी गेलेच असतील, मग ते कामगिरी
घटकच हो ना. योग्य नाही म्हणा की वक्तव्य योग्य नाही.
नाही का काय खरं नाही. भाजप म्हणजे भाजपच आहे, भाजून काढाल ती.
भाजून काढायला फार मुद्देसूद बोलले त्यांनी. बघूयात अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जनमनतकचा एक विशेष कार्यक्रम घेऊन येतोय, चर्चा आता लातूरची. आणि आजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण बघतोय की जे भाजपवाल्यांनी जे वक्तव्य केलं आहे, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी जे वक्तव्य केलं आहे की विलासरावांच्या उत्साह पाहिल्यानंतर विलासरावांच्या 100% इथल्या आठवणी पुसल्या जातील, त्याच मुद्द्यावरती आपण प्रश्न विचारतो. धन्यवाद.